नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipe मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात आम्रखंड. त्यासाठी इथे मी एक बाऊल घेतला आहे व त्यावर एक कापड टाकून घेतलं आहे. सुती कपडा घ्या शक्यतो. आता हे मी 1 लिटरचं दही लावलं होतं, ते मी यामध्ये घालून घेते. दह्याची रेसिपी मी फ्रीजमध्ये दही कसं बनवायचं ते मी अपलोड केली आहे व त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. सर्व दही मी घालून घेतलं आहे. आता असं कडेने उचलून कापड वरती घ्यायचं आहे आणि एक गाठ मारून घ्यायची आहे. इथे मी चक्का घरी बनवत आहे, तुम्ही रेडीमेड चक्का घेतला तरीही काही हरकत नाही. इथे मी घट्ट अशी गाठ मारून घेतली आहे. आता हे आपल्याला असं टांगून ठेवायचं आहे. तुम्ही नळाला किंवा इतर ठिकाणी तुमच्याकडे टांगण्यासारखं असेल जागा तिथे टांगले तरी चालेल. मी एका डब्यावर कुकर ठेवला आहे आणि कुकरचा जे हँडल आहे त्याला मी असं बांधून ठेवत आहे. कुकरच्या आतमध्ये मी एक दगड ठेवून घेतला आहे. जो आपला पाटा वरवंटा असतो तो वरवंटा मी आतमध्ये ठेवून घेतला आहे, त्यामुळे व्यवस्थित मला टांगता आला आहे. असं रात्रभर टांगून ठेवणार आहे. आता इथे मी 2 आंबे घेतलेत. शक्यतो हापूस आंबे असतील तेच घ्या, म्हणजे कलर खूप छान येतो आणि स्वादही खूप छान येतो. आंबा असा कट करून घेऊन आतला पल्प आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे मी असं चमच्याने काढून घेते पल्प. इथे मी व्यवस्थित पल्प काढून घेतला आहे. असाच मी सर्व आंब्यांचा पल्प काढून घेतला आहे. इथे 1 वाटी पल्प घेतला आहे मी आणि तो मिक्सरला लावून घेतला आहे. आता जो आपण चक्का करायला ठेवला होता रात्री, तो सकाळी मी असा काढून घेतला आहे. सगळं पाणी नितळून गेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला चक्का तयार झाला आहे. चक्का पण मी वाटीमध्ये घालून मोजून घेते. साधारण 1 वाटी चक्का झाला आहे. आणि जे कापड आहे त्याला अडकलेलं सर्व मी असं काढून घेते.
सर्व मी काढून घेतलं आहे. आता एक बाऊल घेतला आहे व त्यावर एक चाळण ठेवली आहे आणि सर्व चक्का त्यामध्ये घालून घेतला आहे. जेवढा चक्का आहे तेवढीच साखर घेतली आहे, पिठी साखर, आणि तीही मी घालून घेतली आहे. इथे मी तिन्हीचं प्रमाण सेम ठेवलं आहे, चक्का, साखर आणि मँगो पल्प तिन्ही सारख्या प्रमाणात घेतला आहे मी. आता सर्व चक्का आणि साखर मी गाळणीतून काढून घेतलं आहे, चाळणीतून. आता मँगो पल्प आहे तो पण मी यामधूनच काढून घेणार आहे, म्हणजे आपल्या आम्रखंडाला छान असं टेक्स्चर येतं, स्मूथ असं, जसं आपण बाहेरून आणतो तसाच. इथे मी सर्व मँगोही असाच गाळणीमधून काढून घेतला आहे. खालच्या बाजूला जे लागलं आहे ते असं चमच्याने काढून घ्यायचं सर्व. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हलवून हलवून पूर्ण मिक्स करायचं आहे. इथे सर्व मिक्स करून घेतलं आहे मी व्यवस्थित. तुम्ही बघू शकता कलर आणि टेक्स्चर खूप छान आलं आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता याच्यामध्ये. मी बदामाचे काप करून टाकले आहेत. आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि थोडंसं असं बदामाचे काप लावून सजवून घेतलं आहे. आपला आम्रखंड तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
असेल.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.